युवकांच्या या राज्याच्या युवा मिशन दोन हजार चोवीस या मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे सर्वे सर्वा आदरणीय दादा आपल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय वळसे पाटील साहेब आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब मंत्रिमंडळातील माझे सहकारी अनिलजी भाईदास पाटील संजयजी बनसोळे इथं उपस्थित सर्वांची नावं घेणं शक्य आहे आदितीदाई आणि युवकांच्या आपल्या पक्षाचे अध्यक्ष सुरजित चव्हाण आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना वेळेचं भान लक्षात घेता आपल्या सर्वांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याला उभ्या महाराष्ट्रहून इथ महाराष्ट्रातून इथं उपस्थित असलेला माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणाई बंधू भगिनीनो आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो मी बसल्या बसल्या विचार करत होतो की दोन जुलैला दादांच्या नेतृत्वाखाली व्यासपीठावर बसलेल्या आम्ही सर्वांनी एक भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घेतली आणि पाच जुलैला दोन तारखेला जो घेतलेला निर्णय तो पाच तारखेला दादांनी विषद केला त्या कार्यक्रमाला मीही बोललो आणि एवढं सांगितलं की खऱ्या अर्थानं लोकशाही कुठं तर पाच जुलैच्या त्या सभेमध्ये फक्त व्यासपीठावर होती आजही ती आपल्या समोर दिसती आहे पण त्या पासून ते सहा फेब्रुवारी पर्यंत उभ्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आदरणीय दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य काय याची चर्चा गावातल्या पारापासून ते बी सॉफ्टवेअरच्या ऑफिस पर्यंत होत होती पण सहा तारखेला लोकशाहीचा विजय झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आपला आच्चिन्ह आपला आणि पर्व इथून पुढचं फक्त अजित पर्व मला अनेक जणांनी प्रश्न विचारले की आता तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य का, दादांचं भविष्य का, जर उभ्या महाराष्ट्रातलं एवढी तरुणाई इथं पुण्यामध्ये जमा झाली असेल तर पुढचे पन्नास वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि दादाच्या नेतृत्वाला भविष्याची चिंता नाही हे या ठिकाणी अस्पष्ट होत ही तरुणाई हे उत्साह आज कदाचित दादा सुद्धा भारावून गेले असते दादांना कधी आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला मिळावं त्याची लोकप्रियता मिळावी आयुष्यभर जिजत राहिले पण स्वतःच्या नावासाठी नाही तर त्या काळात तात्कालीन आपल्या नेतृत्वासाठी आयुष्यभर जिजत राहिले पण जिजत राहत असताना स्वतः बद्दल मी जिजलोय आणि त्या जिजलेल्या चंदनाचे अनेक जणांना विजयी तिलक लावले विजयी तिलक लावल्याले काही आता राहिलेले कष्टीवादी मी कष्टीवादी याच्यासाठी म्हणतो जन्म मराठवाड्यात झालाय आणि एखादा व्यक्ती ज्या वेळेस निराश होतो त्यावेळेस मराठवाड्यातल्या खेड्या गावात कष्टी झालाय असं म्हणतात म्हणून ज्यांना जन्ला दादानी जिजून स्वतःला चंदनाप्रमाणे त्यांच्या माथ्यावर तिलक लावला आज तेच जर काही भामटे दादांच्या विरोधात बोलणार असतील तर माझ्या या तरुणाईला सगळ्याला आव्हान आहे तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थानं दादाच्या पाठीभाग उभा असो तर जे जसं समोरून येईल तसं शिंगावर घ्यायची तयारी या तरुणाईने आपल्या सगळ्यात ठरवावं लागेल नाही तर जैसे चल रहा है वैसे चल रहा है काही दिवसापूर्वी आता कष्टीवादीमध्ये ता एक काही जण राहिलेत आणि तत्करे साहेब मला हे राहिलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये त्यातल्या त्या दोघांच्या एक गोष्ट आठवली एक गण्या असते आणि एक मने असते आणि दोघं एका काय रूम मध्ये बसलेले असते गण्या म्हणतोय अरे म्हण्या वाटत मी मेणबत्ती लावतो म्हणतो अरे हो लाव पण मला उखडतय राव जरा पंखाही लाव गण्या म्हणत आहे वाटलंच मला असं काहीतरी थोड्या येड्यासारख तू बोलणार म्हणते काय अरे पंखा लावल्यावर मेनबत्ती विझल ना आता हे कोण गण्या आणि मन्या मी हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे का गरज आहे का एवढ्यावरून समजून घ्यावं तुम्ही सुद्धा आणि इथून पुढे आमच्या दादांवर आणि व्यासपीठावर बसलेल्या आमच्या नेतृत्वावर जर मर्यादा सोडून बोलाल तर ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आमची तरुणाई शांत बसणार नाही ही शपथ तुम्हाला घ्यावी लागेल मी अनेक वर्ष युवक चळवळीमध्ये काम केलेला एक कार्यकर्ता मी विद्यार्थी चळवळ पाहिली मी युवकांची चळवळ पाहिली आहे मी असंख्य बेरोजगारांचे मेळावे पाहिलेत मी असंख्य बेरोजगारांचे मोर्चा पाहिलेत ही सगळ्या परिस्थितीतून झाल्यानंतर मी ज्या वेळेस काल रात्री झोपताना विचार करत होतो की खऱ्या अर्थानं तरुणाईला आणि तरुणाच्या नेत्राच्या माग जर कुणी उभं केलं असेल तर आमच्या सारख्यात तरुणाला दादा आमच्या पाठीमाग उभं राहिले म्हणून देशाच्या इतिहासात सर्व भौम सभागृहाचा विरोधी नेता माझ्या सरकार तरुण हा इतिहासात नोंद झालीये फक्त दादांमुळे झाला मिटकरी साहेब आपण सुद्धा तरुण वयात आमदार दादांमुळे झाला अण्णा आपण सुद्धा भाई आप भी भी तुम बसले किती नावा सांगू अरे आज दादांच्या सोबत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत जेवढे आमदार तुम्ही उभा कराल त्या आमदारामध्ये सर्वात तरुण सर्व पक्षामध्ये या राज्यातल्या जर कुठले आमदार असतील तर ते दादांच्या सोबत असणारे तरुण आमदार आहेत माझ्यासारखा एक त्या काळामध्ये दोन हजार दहा ला कुणी जर्मल म्हणायचं जर्मल माहिती ना जर्मलची भांडे असायची जुन्याच्या काळ जर्मल, जुन्य का। जर्मल। कुणी पितल म्हणायचं अरे पण माझ्या सारखा पितर ज्या वेळेस दादांसारख्या परिसराला घासला त्याच वेळेस माझं सुद्धा सोनं झालंय हे आपण विसरू नका पण आज राजकारण कदाचित आपल्यापैकी अनेक जणांना वाटत असेल की हे प्रोफेशन आहे पण दादासाठी कधी राजकारण व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवर नेत्यांसाठी कधी राजकारण प्रोफेशन नाही मी सुद्धा राजकारणामध्ये हे राजकारण मला घरात खायला भाकर मिळत नाही म्हणून इथं करत नाही हे प्रोफेशन नाही तर हे मिशन आहे आणि माझ्या या तरुणाईला आव्हान आहे की हे दादांच आपण राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मिशन याच्यासाठी केलंय की दादांच्या विकासाची दृष्टी महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही हे मिशन घेऊन आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहोत प्रोफेशन ना आपल्यापैकी अनेक जणांना वाटतय येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या निवडणुका विधानसभेच्या आहेत जिल्हा परिषदेच्या आहेत पंचायत समितीच्या आहेत महानगरपालिकेच्या आहेत प्रत्येकाला वाटत की आपल्याला उमेदवारी मिळावी एक काळ होता राजकारणामध्ये चाळीस वर्षापूर्वी निवडणूक लढवणं हे एक लक्ष असायचं पण आज राजकारणामध्ये समाजकारण करत असताना एक पक्ष म्हणून फक्त निवडणूक लढवणाऱ्याला आणि निवडणूक जिंकणाऱ्याला महत्व नाही तर निवडणूक न लढवता पडद्याच्या राहून आपल्या पक्षाला आणि नेत्याला मोठ करणाऱ्याला सुद्धा तेवढंच आज राजकारणात महत्व झालंय हे आपल्याला विसरून चालता येणार नाही त्यामुळे या रंगमंचावर आजच्या पक्षाच्या या व्यासपीठावर जी तरुणाही महाराष्ट्रातली आहे काही जणांनी हा ध्येय आपल्या मनी बाळगला पाहिजे कि भलाई मला निवडणूक लढता आली नाही तरी चालेल पण पूर्ण वेळ मी माझ्या घरची भाकर खाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि दादांचा आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा पुरोगामी विचार महाराष्ट्रातल्या मना मनामनामध्ये प्रत्येकाच्या रक्ताच्या कणाकणामध्ये पोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे हे सगळ्यात मोठं आव्हान आहे हेच दोन हजार चोवीसच खऱ्या अर्थानं मिशन आहे एवढं जर आपण केलं तर चोवीसच्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहिलंय या दादांना राज्याचं मुख्यमंत्री म्हणून पाहायचं ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही युवकांच्या अध्यक्षांनी सांगितलं एवढं सांगतो काही जणांना या ठिकाणी असं वाटतं दादांना कदाचित ह्या सगळ्या गोष्टीत निर्णय घेत असताना त्या क्षणाला दादा कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असतील त्या क्षणाला भुजबळ साहेब पाटील साहेब कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असतील त्या क्षणाला मी कुठल्या मानसिक परिस्थितीतून जात असेल याच्यापेक्षाही सर्वाधिक मानसिक परिस्थितीतून वाईट परिस्थितीतून को जात होत तर दादा जात होते दादा आपलं नेतृत्व एवढं मोठं आहे एवढं मोठं आहे या नेतृत्वाला जपण्याचं कामही आम्ही करू फक्त एवढं सांगतो आपण सर्वांनी लक्षात घ्या की आपला वादाचा पक्का दादा शब्दाचा पक्का दादा आणि एक सांगतो की इन महाराष्ट्र पॉलिटिशियन किंवा देशामध्ये सुद्धा शब्द देऊन पाळणार नेतृत्व जर कोण असेल तर एकमेव ते दादा आहेत हे प्रामाणिकपणाने या ठिकाणी सांगतो एवढंच या ठिकाणी बोलतो आपल्या सर्वांची ताकद हीच खऱ्या अर्थानं येणाऱ्या पंचवीस नाही तर पन्नास वर्षामध्ये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद असेल हे लक्षात घ्या खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका